पण हा थरार इथं मात्र सतरा नंबर जर्सी बद्दल गेला चढाईपटू यावेळी चढाई करताना विघ्नेश, जो विघ्नांचा नाश करतो असा गणरायांच्या रूपामध्ये विघ्नेश चढाई करताना जर्सी नंबर सतरा जो नेहमीच प्रतिस्पर्धेला खतरा निर्माण करतो तोच विघ्नेश. बॅक किक केली राईट कॉर्नरवर, अर्थात राजवर टार्गेट केलं पण रिकाम्याने परतला. प्रतिस्पर्धी अर्थात रोहित बडे इथं मात्र चढाई करताय. तो रोहित एक रॉकस्टारची भूमिका निभावतो. तो रोहित इथं मात्र चढाई करता येताना पण पाहिला. दरम्यान एक आपलातून कमी करायचे रोहितच्या माध्यमातून याच रोहितला पाहायचंय, पण इथं मात्र रिकाम्या हाताने जाताना आपण पाहिला. राज कातकर चढाई करता नतमस्तक झाला. राज पुन्हा एकदा पुन्हा आपल्या संघाला परफॉर्म दाखवायचा आहे. गोलवर टार्गेट करण्याचा प्रयत्न करायचा होता, पण इथं मात्र बाल बाल बचावला जातोय रोहित. यावेळी बॅक केली आणि टार्गेट कोणाला केलं तर राज साठले, राज साठलेवर टार्गेट केलं. हातभर जीप बाहेर करून हा स्वीकार केला आणि महत्वाचा मोरा, महत्वाचा गोल आपल्या खात्यात जोडला.
लाईनअप मी बसून घ्या म्हणावं त्याला.
बाद झालेल्या खेळाडूंनी खाली बसून लाईनीत घ्यायचंय. राज साठले. दरम्यान पुन्हा एकदा मेने चढाई करता रुपेश मेने, जर्सी नंबर टू. आता तो शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाचा एक सपोर्ट रेडर म्हणून ते उत्तम दर्जाचं काम करतो तोच रुपेश मेने चढाई करता. इथं मात्र बॅक करण्याचा प्रयत्न होता. खरी अर्थानं शिव याच बुदरवाडी संघाला हितपर्यंत प्रवास ज्यानं सुखाचा करून दाखवला तोच हा चढाईपटू. आता यश कातकर जो नेहमीच यशस्वी होतो तो यश आपलातून वर्कआउट झाला. लेफ्ट कॉर्नरवर टार्गेट केलं, मध्यरेषक रोहित बनेरवर टार्गेट केलं, पण इथं मात्र कोणत्याही प्रकारचा गुण संपादन करता येत नाही.
मगाशी एक एम पी झाली ना रे यांची जण.
रोहित एक आपलातून डिफेंडर्स म्हणून मानला तर यावेळी रिकाम्या परततोय.
चढ रे, चढ रे.
थर्ड रेड इथं मात्र परशा परशा चढाई करता आला. इथे याच परशाला गुणांची कमी केल्याचे तिसरी चढाईचा बदल वाढला.
घेतले बघ. नाही गुरुजी ना गुरुजी काय
डो ऑडायचा इथं मात्र धोका निर्माण झाला आणि माझी स्थिती निर्माण झाली. इथं मात्र रनिंग हँड टचचं माध्यम वापरलं आणि परशाला मात्र एक गुणानं आपलं खातं उघडता आलं. एक सातत्यपूर्ण कामगिरी करायची आहे. राज कातकर पुन्हा एकदा आपली भारतात खेळी भरतो का? राईट कॉर्नरवर निश्चित लेफ्ट हँड राईट कॉर्नरच्या दिशेनं वर्कआउट केलं गेलं, पण पाहूया गोलूच्या माध्यमातून कोपराशंक भूमिका निर्माण, पण थोडीशी नितळ विचलित झाली आणि हित मात्र Two two run two two point, दोन्ही बाजूला दोन दोन गुण. दरम्यान ही राज साठलेची अतिशय महत्वाची चढाई. इथं मात्र दोन एक दोन अशा चढाईमध्ये पुन्हा एकदा दोन गुणांची कमाई. इथं मात्र चुकीला माफी नसेल आणि दोन गुणांची तरबेज कामगिरी राज साठलेच्या खात्यावर पोहोचली. दरम्यान पुन्हा एकदा राज कातकर चढाई करता. मागील वर्षी आपण पाहिलं या राज कातकरला, यश कातकरला केदारनाथ क्रीडा मंडळाच्या वतीनं गडशीवाडीच्या संघाकडून खेळताना आपण पाहिलं. एक दमदार खेळ ज्याच्या माध्यमातून झाला तोच राज इथं मात्र पुण्याला खेळताना आपण पाहिला. यावेळी बुदरवाडी संघाच्या खा संघाकडून खेळताना आपण पाहतोय राज बुदर राज कातकरला. दरम्यान एम टी रेड इथे मात्र नामशीजनक कामगिरीवर पुन्हा एकदा तरबेज असताना परशा काहीसा दुखापतग्रस्त असताना पण आपल्या संघासाठी खेळताना आपण पाहिलं तर परशाला जर्सी नंबर आठ सोपा टेकाची अतिशय उमदी संधी आहे. याच स्थितीमध्ये पुन्हा एकदा परशा संयमाची धार दाखवतोय, संयम करतोय, कारण एका संयमी खेळ करून दाखवला. याच परशाच्या माध्यमातून पाड पाहूया ही कितपत गुणाची कमाई. यावी टू प्लस थ्री एकूण five point. All out झाला यजमान संघ. यजमान संघ थोडासा गारटताना आपण पाहिला, कारण निश्चितच वचष्मा करून दाखवलाय तो बनेवाडी संघ. दरम्यान पुन्हा एकदा राज कातकर चढाई करता, यश कातकर चढाई करता. दोन्ही बंधू अतिशय अफलातून कामगिरी करताना पाहिला, पण बक्षिसाचे पात्र निश्चित ठरणार यजमान संघ. पण पाहूया कशा प्रकारे आपली गुणवत्ता सिद्ध करतो. या दरम्यान ही लढत अतिशय महत्वाची लढत होती, पण एका मॅचला परताना पाहिला पण यश कातकरला. दरम्यान राज साठले खऱ्या अर्थानं ज्याचं कौतुक करायला थोडं आहे, कारण याच राज साठलेनं टर्निंग पॉईंटवर चढाई केली आणि दोन गुण कमावले होते आणि तिथपासून पडझड निर्माण झाली यजमान संघाची. तोच राज साठले इथं मात्र जर्सी नंबर टेन दहा नंबरचा चढाईपटू, एक उमदा चढाईपटू, एक भविष्य घडवणारा चढाईपटू यावेळी आपण पाहिला तर याच राज साठलेला. आणि इथं मात्र निदान रेषेवर, मध्य रेषेवर, मिडल रेषेवर येऊन थांबला आणि निश्चित रिकाम्या परत पाहिला. थर्ड रेड, तिसरी चढाई, मोठा खेळाडू इथं मात्र आपली उमदी कामगिरी करण्याकरता सक्षम होतं का पाहूया. मोठ्या मॅच मध्ये एक थर्ड रेडचा इशारा झाला, बॅक किक केली गेली आणि यावेळी प्रशांत चढाई करता आला. दरम्यान प्रशांत कशा प्रकारे तरबेज कामगिरी करणार थर्ड रेडवर आणि इथं मात्र प्रशांतची कामगिरी पुन्हा एकदा संपुष्टात. एक योग बाटलीवाडी संघासमोर कोण दोन हात करणार या स्पर्धेदरम्यानची ही लढत ही अतिशय महत्वाची असेल की इथं जिंकणारा माणूस ग्रँड फिनालमध्ये प्रवेश करणार आणि प्रतिस्पर्ध्यांबरोबर दोन हात करण्याकरता सज्ज राहणार. दरम्यान पुन्हा एकदा मेने चढाईकरता रुपेश मेने जर्सी नंबर वन चढाईकरता आला होता, पण रिकाम्या हाताने जावं लागतंय. दरम्यान तितकाच मातब्बर असणारा राज यावेळी चढाईकरता आणि इथं मात्र खराब कॅच करण्याचा प्रयत्न गोलूचा. इथं मात्र गोलूला पाहायचा असा पाहावा लागला. एक महत्वाची लढत पाहिली आपण. दरम्यान फोर रेड इथं मात्र राज साठले, पण राज साठलेला मात्र इथं मात्र बाटली बंद केलं गेलं आणि राजची खेळी इथं मात्र संपुष्टात. बोनस पॉईंट टू शिवकृपा आणि पॉईंट टू बुदरवाडी. इथं मात्र पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्नात राज येतोय. वर चष्मा करून दाखवला, पण पुन्हा एकदा आपलं वर्चस्व निर्माण करत असेल तर पुन्हा एक मोठा खेळ करावा लागणार याच कातकर बंडू बंधूना आणि बुदरवाडी संघाला. पण इथं मोठा खेळाडू पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर जाताना पाहिला. राज कातकरची खेळी पुन्हा एकदा समाप्त आणि यावेळी पुन्हा एकदा एक गुणाची बढत निर्माण केली. बारा चार म्हणजे आठ गुणाची मोठा लीड स्वीकारला तो या शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाने. दरम्यान पुन्हा एकदा रुपेश चढाई आला. रुपेश कमबॅक करण्यासाठी सज्ज नेहमी जो होतो एका तरबेज कामगिरीवर जो समाधानी राहतो तोच रुपेश मेनेचा मेने सर चढाई करता राईट कॉर्नरवर राईट कॉर्नरवर आला आणि यावेळी रिकाम्या हाताने परतायच्या तयारी. यावेळी मात्र मध्यंतराला खेळ थांबला करू शकतो बाटली बनेवाडी संघ. दरम्यान पुन्हा दोन नंबरची बदल केले चढपट्टू. इथं मात्र पुन्हा आक्रमण करण्यात आला. इथं मात्र पुन्हा याच दरम्यानची स्थिती पाहूया कशा प्रकारे वर्कआउट घेतोय आणि पुन्हा एकदा एक महत्वाची रुपेश मेणेची खेळी साकारतो. दरम्यान रुपेश मेणे जर निश्चित तरबेज झाला, आपल्या संघाला गुण समाधानकारक मिळू शकला तर एक महत्त्वाचा खेळ साकारू शकतो आणि यावेळी तसं घडत नाही आहे. Rupesh Mene back to home म्हणजेच आपल्या ग्राउंडच्या दिशेने वळतोय आणि प्रतिस्पर्धी संघाचं गुण पुन्हा एकदा यश कातकर चढाई करता येतोय. ज्या यश कातकरनं आपला दमदार खेळ घाला होता, एक एखाद्या चित्त्याप्रमाणे झेप घेण्याचा प्रयत्न केला, मध्यरक्षकावर आक्रमण घडवण्याचा प्रयत्न केला, पण यशस्वी होत नाही आहे. इथं मात्र टच पॉईंट निश्चित झाला आणि पुन्हा एकदा आपल्या खात्यात एक गुणाची भर घातला आपण पाहिला. दरम्यान बॅक टू बॅक रुपेश मेने चढाई करता याला. पुन्हा पाहूया, बोनसवर पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला होता पण निश्चित सफलता मिळत नाही आहे. यावेळी मात्र पाहूया कशा प्रकारे गुणांची कामे करण्यामध्ये सक्षम होणार, पण तसं घडत नाही आहे. यावेळी लांब पाहिजे साह्यानं, लांब हाताच्या साह्यानं गुण टिपण्यासाठी प्रयत्नामध्ये असताना रिकाम्या मैदान जावं लागत आहे रुपेश मेनेला.
एक सातत्यपूर्ण कामगिरी करायची आहे, एक चांगल्या प्रकारचा दमदार खेळ करून दाखवायचा आहे याच कातकर बंधूंना. पण तीच एक दमदार कामगिरी करणार का इथं मात्र पाहायला मिळणार. पाचच्या डिफेन्सवर आक्रमण करायचा आहे, याला पकडणार कोण, याला थांबवणार कोण, इथं मात्र पाहणं गरजेचं आहे. पण याला थांबवणं गरजेचं होतं, तीच थांबवण्याची क्रिया घडली आणि यावेळी मोठी मछली आपल्या विरुद्ध सापडली. रुपेश मेणे पुन्हा एकदा सक्षम थर्ड रेडचा बजर वाजला. तिसऱ्या चढाईचा घोषणा आली. राज साठलेच्या माध्यमातून घोषणा केली जाते की संयम स्वीकारला जावं लागतंय. पण इथं मात्र रुपेश मेणेला कशा प्रकारे गुणांची कमाई करावी लागणार. अँकल होल्ड काढला तोय आणि विघ्नेशच्या माध्यमातून पुन्हा आपल्या खात्यात एक गुण जोडला तोय. साहिल वीरच्या माध्यमातून अँकल होल्ड काढला गेला आणि पुन्हा एकदा रुपेश मेणेला मात्र बॅक टू होम केलं गेलं. पुन्हा एकदा राज कातकर चढाई करता येतोय. यावेळी आपला अलबेला दाखवावं लागणार, कमबॅक करावं लागणार, आक्रमक दाखवावी लागणार. सहा तेरा मोठा फरक असताना पाहूया कशा प्रकारे गुणांची कमाई करणार राज कातकर. पाहूया दमदार कामगिरीसाठी सज्ज होतो का, पण तसं घडत नाहीये. बॅक टू होम इथं मात्र रिकाम्या हाताने जावं लागतंय. निश्चितच पुन्हा एकदा राज साठले चढाई करता. राज साठले एक अतिशय अप्रतिम डुबकी किंग म्हणून ज्याच्याकडे पाहिलं तर तोच राज साठले इथं मात्र चढाई करता आला आणि निश्चितच आपल्या चढाईमधला पूर्ण वेळ घेतोय. जवळपास सव्वीस ते सत्तावीस सेकंद घेणार आणि बॅक टू होम करणार, आपल्या दिशेला परतणार आणि यावेळी ती स्थिती. सामना समाप्त होता का? चार मिनिटाचा खेळ शिल्लक आहे लगभग मॅच समाप्त होण्याकरता. आणि याचा प्रशांतला मात्र गुणवान खेळ करायचा आहे, पण यावेळी एक गुणाची कमाई. इथं मात्र कमबॅक केलाय आणि याच कमबॅकचा उपयोग इथं होणार का यजमान संघाला पाहूया. दरम्यान पुण्याला परशा परशा बडे चढाई करता प्रतिस्पर्ध्यांवर नेहमीच आक्रमण घडवणारा, पण प्रशांत यावी निश्चितच एक संयमाची भूमिका निभावताना आपण पाहिला. कारण रोहित बडे एक मातब्बर अष्टपैलू इथं मात्र मैदानाच्या बाहेर असताना आपण पाहतोय, दुखापतग्रस्त असताना. आणि यावी ही दमदार कामगिरी. सामना समाप्त होण्याकरता लास्ट थ्री मिनिट, शेवटचे तीन मिनिटं. दरम्यान प्रशांत पुन्हा एकदा चढाई करता आला. सात तेरा आणि या दरम्यान पुन्हा एकदा प्रशांतला अडकवणं पाठवणं निश्चित कठीण बनलं होतं. या दरम्यान एक गुणाची कामे केली जाते. आठ तेरा म्हणजे शेव थर्ड रेडची घोषणा. पाच गुणांचा डिफरन्स असताना परशा चढाई करता आलाय. थर्ड रेडचा इशारा झाला आणि आज थर्ड रेडवर प्रशांतला गुण प्राप्त करता येतो का पाहायला मिळाला. दरम्यान सुरेख कामगिरी. हा हा हा.
दरम्यान अतिशय सुरेख कामगिरी करण्याकरता पुन्हा एकदा राज चढाई करता येतोय. यावेळी बघूया सुपर टॅकलची डावी संधी असताना ही मात्र दमदार कामगिरी. सुपर टॅकल टू पॉईंट मिळू शकतात का? अफलातून कामगिरी. Super tackle two point. ज्या ती प्रशांतला पाठवायचं होतं, प्रशांतला रवानगी करायची होती, पण शेवटी दोन मिनिटं शिल्लक असताना इथं आणि निश्चितच एक रोमांच निर्माण झाला असता, पण तसं घडत नाहीये. इथं मात्र राज कातकरची खेळी समाप्त. या दरम्यान पुन्हा एकदा आदित्य बनिया चढाई करता येतोय, ज्याला आदू आपण संबोधलं जातं, तो आदू इथं मात्र चढाई करता आला. एक सपोर्टर रेडर म्हणून आदित्य बनीची अतिशय महत्वाची भूमिका आपण पाहिली. दरम्यान वेळ काढू धोरण आणि निश्चितच सत्तावीस सेकंद खेळ करून आपलं देखील वळला. दरम्यान प्रशांत यावेळी चढाई करता आला आणि याच प्रशांत खेळी पुन्हा कशा प्रकारे बहणार इथं मात्र पाहूया कशा प्रकारे प्रशांतला पकडण्याचं काम करणार शरीर रफ्तार. जर का प्रशांतला पकडलं गेलं तर निश्चितच सुपर टॅकलची संधी मिळू शकते, पण एक गुणाची कमी.